नमस्कार. Filp book animation video मुळाक्षरे हा नवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. अ अ अननसाचा, आ आ आईचा, ई ई इमारतीचा, ई ई इडलिंबूचा, उ ऊ खळाचा, ऊ ऊ उसाचा, ऋ ऋ ऋषीचा, ए ए एडकाचा, ऐ ऐ ऐरणीचा, ॲ ॲ बॅटचा, ओ ओ ओढ्याचा, ओ ऑ ऑ बॉलचा, औ औ औषधाचा, अम अम अंबारीचा, अ अ स्वतःचा, क क कमळाचा, ख ख खटाऱ्याचा, ग ग गरुडाचा, घ घ घराचा, न वाङ्मयाचा, च च चमच्याचा, छ छ छत्रीचा, ज ज झाजाचा, झ झ झबलेचा, य य कौचा, ट ट टरबुजाचा, ठ ठ ठस्याचा, ड ड डमरूचा, ढ ढ ढगाचा, न न बाणाचा, त त तराजूचा, थ थ थव्याचा, the the दरवाजाचा, ध ध धरणाचा, न न नळाचा, प प पतंगाचा, फ फ फणसाचा, ब ब बदकाचा, भ भ भडचीचा, म म मगरीचा, य य यज्ञाचा, र र रथाचा, ल ल लसणाचा, व व वजनाचा, श श शामृगाचा, ष ष षटकोनाचा, स स सशाचा, ह ह हरिणीचा, ळ ळ बाळाचा, क्ष क्ष क्षत्रियाचा, ज्ञ ज्ञ ज्ञानेश्वराचा. Please like, share, subscribe and comment. Thank you.